नमस्कार पालकांनो, दहावीनंतर लेकरांना करायचं काय? आणि म्हणून अनेक पालकांनी स्पर्धा परीक्षा, त्यानंतर कुठं लागलेले पोलीस भरतीचे पोरं, मग चला आपलं पोरगं तिकडे टाकूया, त्यानंतर कांगणे सरचा व्हिडिओ, त्याच्यानंतर फेसबुक आलेल्या जाहिराती. तर यातून एक गोष्ट मात्र आवर्जून लक्षात घ्या, कांगणे सरला दहावीच्या नंतर फाउंडेशन एखादं वसतिगृह चालू करता येईल, पण तेवढा पैसा कांगणे सरकडे सध्या नाही. लगेच म्हणजे आपली भली मोठी जागा आहे जिथं आपण लेकरांना ठेवता येईल, म्हणून त्या लेकरांसाठी एक आगळी वेगळी सुविधा. पालकांनो, फक्त चार महिने तुम्ही लेकराला सांभाळायचे, कारण पंधरा सप्टेंबरला हे जे बारावी पास झालेले पोरं आहेत, ज्यांच्याकडं सनद आहे, ज्यांच्याकडं मार्क मेमो आहे, ज्याचे डॉक्युमेंट परिपूर्ण आहेत, अशा लेकरांची भरती आहे. मग तुमच्या लेकरांनी तत्पूर्वी करायचं काय, ज्या लेकराला तुम्ही दहावीला जस्ट कॉपी सेंटरवर तो सत्तर पंच्याहत्तर टक्क्याच्या आत पास झालेला आहे, त्यानंतर त्याची इच्छा मला स्पर्धा परीक्षेकडे जाण्याची आहे, मला जे डबल ई त्यानंतर नीट बाबा झेपत नाही आहे आणि म्हणून मी इकडं तिकडं राहण्यापेक्षा मी सरकडे जातो, असं ज्या पालकांना वाटत असेल किंवा जो पोरगा तुमचा पालक या नात्याने तुम्हाला म्हणत असेल तर तुमचं काम आहे त्याला घेऊन या. तो आल्याच्या नंतर दहावीनंतर त्यानं करायचं आहे काय, आता स्पर्धा परीक्षेमध्ये लक्षात घ्या, तो जर दहावी पास झाला तर त्यानंतर त्यानं एक काम करायचं आहे, आपलं व्ही के क्लास ॲप आहे, मग हे व्ही के क्लास ॲप, पण तत्पूर्वी पालक या नात्यानं तुम्ही मुलगी असो किंवा तुमचा मुलगा असो, या दोघांनाही एकदा माझ्याकडं घेऊन या. म्हणजे मी काय करेल, त्याला आपले एक दोन बुक देईल, जे की चार महिन्यानंतर यानं घरी काय केलं यावर विचारेल. त्यानंतर त्याची वीस महिन्याची बॅच असेल आणि या वीस महिन्याच्या बॅचला आपण फाउंडेशन बॅच म्हणणार, ज्याच्यामध्ये त्याचा पाया, बेसिक आणि हार्ड ह्या तिन्ही गोष्टी कव्हर करून त्याला आपण परिपूर्ण करूया आणि परिपूर्ण करून मग डायरेक्ट त्याला भरती देता येईल एवढं त्याचा परिपूर्ण पाया आणि सर्व गोष्टी पक्क्या करूयात. आता मुख्य गोष्ट काय, ही वीस महिन्याची बॅच आहे, तत्पूर्वी चार महिने तो सध्या तुमच्याकडे ठेवता येणार आहे, कारण आपल्याकडे वसतिगृहाला जागा नाही. कारण सध्या आपण जस्ट बारावी पोरं जे पास झाले, ज्यांच्याकडे सनद आहे, ज्याच्याकडे मार्क मेमो आहे, येणारी भरती जो पोरगा देऊ शकणार आहे त्याच पोरांना सध्या आपण ॲडमिशन दिले. म्हणून विनंती आहे चार महिने. आता पहा, ही जी बॅच आहे ती बॅच आहे पंधराशे रुपयाची. या बॅचमध्ये त्याला आपण दोन बुक द्यायलोत. त्यानंतर या बॅचचा कालावधी मुद्दाम आपण अठरा महिने ठेवला आहे. त्यानंतर जर चार महिन्यानंतर म्हणजे सप्टेंबर क्रॉस झाला आणि त्यानंतर वीस महिन्याच्या फाउंडेशन बॅचला त्याची बारावी होऊन त्याच्याकडे सनद येईपर्यंत, मार्क मेमो येईपर्यंत, नंतर तुम्हाला वाटलं तर याच्या भरतीपर्यंत kangane sirकडे ठेवायचे, तर ही दीड हजार फीस पण तुमच्या एकूण फीसमधून माफ केली जाईल. फक्त बाबा गावाकड तो अकरावी बारावी शिकत आहे, नाही शिकत आहे, कॉपी सेंटरला ॲडमिशन टाकलंय, त्याच्या भरोश्यावर आपण ठेवलंय, पण अलीकडं सेंटर स्ट्रिक्ट झाले होते आणि म्हणून कॉफ्या बंद झाल्या, तर त्याला तिथलाही अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणून दहावी च्या नंतर अकरावी बारावीला तो कॉलेजला जात असेल, कॉलेज करत असेल, त्या ठिकाणच्या विषयाचा अभ्यास करत असेल, तर रात्री त्याने दोन ते तीन तास आपल्या व्हिडिओला जरी वेळ दिला तर एक त्याला माणूस म्हणून कसं जगायचंय, त्यानं मायबापाचा सन्मान कसा करायचा आहे, समाजात त्यानं वागायचंय कसं, त्यानं आगाऊ झकमारे करायचे कसे नाही, त्यानं कोणाला आदर्श मानायचे, कोण्या भिकार चोटासोबत राहायचं नाही है ना, कोणाला फॉलो करायचं नाही, कोणाच्या संगतीत राहायचं नाही, याची शिकवण तरी त्या दोन तीन तासात दररोज मी देईल. एक हप्त्यातून त्याच्या मायबापावर बोलल, जेणेकरून त्याच्यात काहीतरी बदल व्हावा. आणि मग त्यासाठी याच्यामध्ये महत्त्वपूर्ण गोष्ट पालकांनो ही आहे की त्याचा गणिताचा परिपूर्ण पाया हे शालेय स्पर्धा परीक्षेतल्या लेकरांनी बी जॉईन झाले तरी बरं, या गणित असेल, त्यानंतर बुद्धिमत्ता नावाचा विषय असेल, मग हा स्कॉलरशिप, नवोदय है ना, श्रेया ह्याच परीक्षेत पण काम येईल. त्यानंतर पहा याच्यामध्ये विषय आहे मराठी आणि यामध्ये विषय आहे जनरल नॉलेज. एवढे विषय मी त्याला शिकवणार आहे, जेणेकरून लेकराचा पाया बी पक्का होईल, जेणेकरून लेकराला एक शिक्षणाबद्दल आवड लागेल. आणि मग हे दोन पुस्तकं त्याला तुम्ही घेऊन आल्यावर मी सांगेल त्याला की चार महिन्यानंतर मी तुला विचारील, असं भाऊ तुला ठोकील, याच्यावरले प्रश्न तुला आले पाहिजे. मग पालकांनी काय करायचं की त्यासाठी लेकराला माझ्याकडे घेऊन यायचंय. आता ही फाउंडेशन बॅच आहे आपली, हे पहा याच्यामध्ये परिपूर्ण टेन्थ कम्प्लीट फाउंडेशन कोर्स हा अठरा महिन्याचा आहे. याचीही फीस तुमची जेव्हा तुम्ही इथे येणार आहेत ती फीस आपण मायनस करणार आहोत. मग तत्पूर्वी काय बाबा की तुम्हाला <coughs> ज्या गोष्टी आपण करून घेणार आहोत त्यामध्ये काही माझे पुस्तकं आहेत, ते पुस्तकं तुम्हाला दिले जाईल, त्याच्यातून तुमचा सिलेबस कव्हर करून घेतला जाईल. आणि पालकांना विनंती आहे तुम्ही एकदा लेकराला मात्र माझ्याकडे घेऊन या. आणि मग सप्टेंबर महिना क्रॉस झाल्यावर लेकराची आपण वीस महिन्याची जी फाउंडेशन बॅच घेणार आहे त्या बॅचमध्ये प्रत्येक गोष्टी मी कव्हर करेल. म्हणून सध्या आपल्याकडं वसतिगृहामध्ये फक्त जे पोरं आहेत तर बाबा याच्यामध्ये ॲडमिशन कोणाला आहे तर एक गोष्ट क्लिअर करा, हे ॲडमिशन आहे ज्याची बारावी झालेली आहे, ज्या ज्याचे डॉक्युमेंट परिपूर्ण आहेत त्या लेकरांना सध्या ॲडमिशन आहे, ते बी लिमिटेड. मुलींना देखील ॲडमिशन आपण क्लोज केले. अलीकडे जवळपास शंभर दीडशे मुली वसतिगृहाच्या क्रॉस झालेल्या आहेत, वसतिगृहाचं बांधकाम चालू आहे. तत्पूर्वी आपण I T I road मशानभूमी त्याच्या मधामध्ये अलीकड राजगृह म्हणून एक वसतिगृह नव्यानं निर्माण केलंय, जे रेंटवर घेतलंय त्या ठिकाणी पन्नास मुलीचं वसतिगृह नंबर दोनचं आपण चालू केलंय, त्या ठिकाणी मुलींना प्रवेश घेता येईल. सकाळी साडेपाचपासून संध्याकाळच्या अकरापर्यंत तुमचा शेड्यूल आहे. येणाऱ्या काळात भरपूर भरत्या आहेत, पण त्या जर भरत्या वेळप्रसंगी लांबणीवर गेल्या तर त्याबद्दल करायचे काय या देखील आपण चर्चा इतर गोष्टीत इतर व्हिडिओमध्ये करणार आहोत. हा व्हिडिओ जो होता दहावी नंतर लेकरांनी करावं का, तर ज्या लेकरांची दहावी नंतर बाबा इतर विषयामध्ये पाया वीक आहे, त्याला वाटलं स्पर्धा परीक्षेकडे यायचंय, नक्कीच तुमच्या लेकराला घडवण्यामध्ये आम्ही कमी पडणार नाहीत. पण तुमचं काम एकच आहे, मायबाप या नात्याने लेकराचा लाड कमी करा, मोबाईलपासून थोडं बाजूला ठेवा आणि एरवी त्याच्याकडे तुम्ही मोबाईल दिला असेल तर जेवण झाल्याच्यानंतर तुम्ही त्याला सांगा नऊ वाजलेत, ते मास्तर लाईव्ह आलं का दाखव मला, काय शिकवायला दाखव, ते काय बोलायला मलाही दाखव, जेणेकरून लेकरांमध्ये आणि आपल्या घरामध्ये थोडाफार बदल होण्याचा जरी निर्म निश्चय झाला, निर्णय झाला तर नक्कीच युवा पिढी सुधरेल. कारण येणाऱ्या अठरा वर्षानंतर त्याच्यामध्ये अनेक बदल होतात. त्याच्यानंतर तो इतर लोकांचं, मोठमोठ्या लोकांचं आहे ना, जे हवाबाजी करतात त्यांचं अनुकरण करून तो हवाबाजीच्या नादात स्वतःच्या आयुष्याची धुळधाण करणार नाही. यासाठी पालक या नात्यानं तुमचं काम आहे संध्याकाळी त्याच्यासोबत जेवण व्हावं, आपल्या गरिबीबद्दलची चर्चा व्हावी, आपल्या घराच्या परिस्थितीबद्दलची चर्चा व्हावी, आपल्या बहिणीच्या लग्नाच्या व्याजाला घेतलेल्या पैशाबद्दलची चर्चा व्हावी आणि येणाऱ्या काळात बाबा गोरगरिबाचं लेकरू लागतंय, जसं बिरदेव ढोणे I P S होऊ शकतो. अनेक लेकरं आहेत ज्यांनी गरिबीवर मात करून स्वतःचं आयुष्य घडवलंय, घराचं, आपल्या गावाचं, आपल्या देशाचं नाव केलंय. तर बाळा तुला देखील ती संधी आहे, म्हणून बाहेर मोकार फिरण्यापेक्षा कॉलेज कर आणि संध्याकाळी आल्यावर एक दोन तास तरी लाईव्ह क्लास कर. सध्या तिथं जागा नाही, चार महिन्यानंतर पुन्हा आम्ही तुला सरकट टाकूया आणि वीस महिन्यात सर आणि तू आणि शेवटी तू यस आणि तो भविष्य. एवढी जाणीव जरी पालकांनी सध्या निर्माण करून दिली, आपलं लेकरू काय करतंय याच्याकडे लक्ष दिलं तर आपलं लेकरू नक्कीच वाया जाणार नाही. सध्या वातावरण एवढं बेकार चालू आहे, व्हायरल युग चालू आहे, कोण कधी कोणत्या गुन्ह्याचा साक्षीदार होईल, कोण कधी कोणत्या गुन्ह्याचा भागीदार होईल सांगता येत नाही. म्हणून आपलं पोरगं तशा वळणावर जाण्यापेक्षा ते आपल्या घराचा करता धरता बनावा, आपल्या घराचं नाव, आपल्या गावाचं नाव त्यांना मोठं करावं, यासाठी पालकाची प्रमुख एक भूमिका आहे आणि त्याच भूमिकेत म्हणून मी हा व्हिडिओ केला आहे. म्हणून ज्या लेकरांना वाटतंय त्या पालकांनी प्ले स्टोअरला जाऊन काय करायचंय तर प्ले स्टोअरला गेल्यावर ही असं व्ही के क्लास म्हणून अशी बॅच दिसते आपली, हे असं नाव येईल. हे नाव आल्याच्या नंतर पहा याच्यामध्ये हे फाउंडेशन बॅच ही तुम्हाला बॅच दिसल, ती बॅच त्या ठिकाणी जाऊन जॉईन करायची. त्याच्यामध्ये एक ग्रुप केलेला आहे टेन्थ फाउंडेशन कोर्स, त्या कोर्समध्ये मी स्वतः असतो, त्यावरून तो लेकरं काय करायलेत <coughs> त्याचा आढावा मी घेईल आणि पालकांनी देखील त्याला स प्रतिसाद द्यायचा, म्हणजे सर काय करायलेत बाबा, आपल्या पोराला काय विचारले आज. आता हे टेन्थ फाउंडेशन आजच सांगितले बाळांनो, आज संख्या प्रकार यावरील व्हिडिओ पहा, नंतर त्यावरील टेस्ट सांगतो. म्हणजे आज त्यांना हे नोटिफिकेशन दिलंय. तसं दररोज लेकरांना सूचना येतील, लेकरांचा अभ्यास करून घेईल आणि लेकरांना अभ्यासाची सवय लागेल, सवय लावेल, हा देखील शब्द इथून द्यालो. बाकी पालकांनी V K class app download करा, आपला मोबाईल दीड एक तास लेकराकडे द्या. लेकरांनी एक जर व्हिडिओ पाहिला तर नक्कीच त्याचा काही पाया पक्का होईल आणि येणाऱ्या चार महिन्यामध्ये परिपूर्ण तो पक्का झाला तर इकडं आम्हाला त्याला शिकवायला जास्त अडचण येणार नाही. म्हणून पालकांनो, तुम्ही तुमच्या लेकराची काळजी घेसाल, लेकराच्या भविष्यासाठी जागरूक राहसाल, एवढीच एक तुमच्याकडून अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.